नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात बार्शी टुडे यूट्यूब चॅनल. मागील एक वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यभरात गाजत असून मूकमोर्चे, बंद, आंदोलन, उपोषण झालं, पण शासनाला जाग आली नाही असं मराठा समाज बांधवांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा दंड थोपटले आणि आझाद मैदानावर उपोषणाचा चंग बांधून लढा द्यायचं ठरवलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधवांचा ताफा येत असतानाच सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरातून सादिक तांबोळींचा बादशहा रेडा देखील मनोजदादांच्या आंदोलनासाठी मुंबईत टेम्पोत बसून गेलेला आहे. बादशहा रेडा हा प्राणी आहे. गर्दी पाहून तो उधळेल, तो हिंस्त्र झाला व कोणाला जखम झाली तर कोण जबाबदार, असं म्हणून मुंबईच्या पोलीस बंदोबस्तांनी त्याला सिडकोमध्ये ठेवण्याची परवानगी दिली होती. सादिक तांबोळी यांनी शासनाला माणसाची भाषा समजत नाही, प्राण्यांची तरी भाषा समजेल म्हणून माझ्या रेड्याला घेऊन आलोय असं वक्तव्य केलेलं आहे.
सर्वांना नमस्कार, सर्वांना रामराम. सर, आपण रेडा आज नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आम्ही निघलेलो आहे सत्तावीस तारखेला संध्याकाळी, म्हणजे अठ्ठावीस ही आमची पुण्यामध्ये झाली आणि अठ्ठावीस दिवसभर आणि संध्याकाळी असा प्रवास आमचा मुंबईपर्यंत झालेला आहे. आता मुंबईमध्ये आम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता होतो वाशी चेंबूर या ठिकाणी, पण तिथून रात्री आम्ही सिडको या ठिकाणी आलेलो आहेत. आता तुमचा प्रश्न असा आहे की रेडा आणलाय उद्देश का? मग रेडा आणण्याचं कारण की जे जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात त्या लोकांसाठी हा रेडा आपण आणलेला आहे. त्यांनी बघून घ्यावा एकदा, त्यांना घरपोच फ्री सेवा दिली जाईल आपण. तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी जी लोक अपशब्द वापरतात त्यांना डायरेक्ट घरपोच सेवा. आणि हा रेडा आणि मी व इतर माझ्या ग्रामस्थ मंडळी व माझे समाज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक लोक आहेत. आमच्या सर्वांचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हा पशु या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. जय भवानी, जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? कोण म्हणतंय ते येत नाही.